जुन्नर तालुक्यातील आळेफाटा परिसरातील लक्ष्मी किराणा स्टोअर दुकानाच्या सुरक्षा रक्षकाचे अपहरण करून दरोडा टाकला असल्याची घटना घडल्याची फिर्याद आळेफाटा पोलिसांनी दाखल झाल्यानंतर आळेफाटा पोलिसांचे एक तपास पथक तपासकामी रवाना केल्यानंतर त्यांना गोपनीय बातमीदार व तांत्रिक विश्लेषणाद्वारे सदरचा गुन्हा सलमान सादिक शेख, राहणार मोमीनपुरा, खाजानगर, बीड यांनी केला असल्याची माहिती मिळाल्यानंतर त्याला सापळा रचून ताब्यात घेतले असता खाकी वर्दीचा हिसका दिला असता त्याने सदरचा गुन्हा इतर साथीदार यांच्यासोबत केला असल्याची कबुली दिल्याने त्याला मुद्देमालासह बेड्या ठोकण्यात आळेफाटा पोलिसांना यश आलंय. सदरची कामगिरी पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक संदीप सिंह गिल, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, जुन्नर उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधर यांच्या सूचनेनुसार आळेफाटा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विश्वास जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल पन्हाळकर, विनोद गायकवाड, पंकज पारखे, अमित माळुंजे, नवीन अरगडे, ओंकार खुणे, गणेश जगताप, सखाराम जुंबड, प्रशांत तांगडकर, सचिन कोबल यांनी केली आहे. याच बातमीचे काही दृश्य पाठवले आहेत आमचे प्रतिनिधी कैलास बोडके यांनी.
आळेफाटा पोलीस स्टेशनला दिनांक 20/6/2025 रोजी एक जबरी चोरीचा गुन्हा दाखल होता. याच्यामध्ये वॉचमनला मारून किराणा मालाच्या दुकानातील सिगारेट, तंबाखू आणि कॅश असा टोटल 9,86,000 रुपयाचा मुद्देमाल चोरीला गेलेला होता. तर सदर गुन्ह्याचा तपास गांभीर्याने करण्यासाठी आमचे SP साहेब, SP Gill sir, additional SP Chopde sir आणि DYSP Chaudhari sir यांनी वेळोवेळी सूचना आणि मार्गदर्शन केलेले होते. त्या अनुषंगानं माझ्या तपास पथकातील अधिकारी API Panhalkar आहेत, तसेच SC Gaikwad, SC Parkhe, SC Amit Walunje, PC Argade, PC Khune, PC Jagtap, Jumbad, Tangadkar आणि PC Kobal यांनी ह्या गुन्ह्याचा अतिशय कसोशीने तपास केला. यातील एक आरोपी आम्ही बीडमधून ताब्यात घेऊन त्याला अटक केलेला आहे. त्या आरोपीकडून आम्ही ह्या गुन्ह्यात वापरलेल्या दोन कार आहेत, एक इनोव्हा कार आहे आणि एक स्विफ्ट डिझायर, अशा टोटल आणि मुद्देमाल म्हणजे तंबाखू आणि सिगारेट आणि कॅश असे टोटल आम्ही मिळून 11,96,450 रुपयाचा मुद्देमाल सदर गुन्ह्यात जप्त केलेला आहे. आरोपी आमच्या अटकेत आहे आणि इतर त्याच्या साथीदार 7 आहेत, तर त्यांची नावंसुद्धा आम्ही निष्पन्न केलेली आहेत, त्यांचा आम्ही शोध घेत आहोत.